गुड आफ्टरनून मित्रांनो, आपलं डबल OOAcademy Pune येथे सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्राच्या भूगोल भूगोलमधील सर्वोच्च शिखर. हा आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न एमसीक्यू स्वरूपामध्ये विचारला जातो. सर्वोच्च उंच शिखर कोणते आहेत क्रम क्रमवारी लावा म्हणून, तर त्याविषयी आपण एक ट्रिक्स पाहणार आहोत. पाहूया कोणती ट्रिक्स आहे ती. तर कसा मी हसतो, उतरता क्रम विचारला जातो परीक्षेमध्ये. तर आपल्याला पाहायचं या ट्रिक्स वरून कसा लक्षात ठेवायचं आहे सर्वोच्च शिखर. क म्हणजे कळसुबाई, स म्हणजे साल्हेर, दोन नंबरचं सर्वोच्च शिखर महाराष्ट्रातील. मी म्हणजे महाबळेश्वर, महचा महाबळेश्वर. ह सोन कोणता आहे? ह हरिश्चंद्रगड चार नंबरला. स सप्तशृंगी. आणि सहा नंबरला शेवटचं शिखर कोणतं आहे उंचीनुसार? तोरणा. ठीक आहे. तसेच आपल्याला याची उंची विचारण्यात येते, तर कळसुबाईची किती आहे उंची? एक हजार सहाशे शेहेचाळीस मीटर. साल्हेरची किती आहे? पंधराशे सदुसष्ट मीटर. महाबळेश्वरची किती आहे उंची? चौदाशे अडोतीस मीटर. तर आपल्याला असा परीक्षेमध्ये पहिल्या तीन तरी शिखराचा क्रम माहिती माहिती असणं आवश्यक आहे. तसेच आपण या ट्रिकच्या माध्यमातून एकूण पहिले सर्वोच्च सहा शिखर पाहिलेले आहे. ठीक आहे. असेच आपण इथून पुढे प्रत्येक विषयाचा हिस्ट्री, जिओग्राफी, पॉलिटी यांच्या ट्रिक्स पाहणार आहोत. ठीक आहे, thank you.